आपली महाराष्ट्रीयन पद्धतीची मसूर डाळीची आमटी तयार झालेली आहे. गरमागरम मसूर डाळीची आमटी आणि वाफाळता भात खूपच छान लागतो. सध्या थंडीचे दिवस आहेत. थंडीच्या दिवसात वाफाळता भात आणि गरमागरम मसूर डाळीची आमटी खूपच छान लागते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन पद्धतीची मसूर डाळीची आमटी. तर त्यासाठी मी इथं मीडियम साईजची वाटी घेतलेली आहे. तुम्ही कपानंसुद्धा मोजून घेऊ शकता. मी अर्धी वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. मीडियम साईजचा कांदा एक बारीक कापून घेतलेला आहे. मीडियम साईजचा एक टोमॅटो कापून घेतलेला आहे. एक चमचा बेडगी मिरची घेतलेली आहे मी. थोडीशी कोथिंबीर कापून घेतलेली आहे. पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हिंग, एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर सुरुवातीला आपल्याला हे डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. अगोदर एका बाउलमध्ये डाळ घेतलेली आहे मी. आता आपल्याला हे 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. यावर धूळ किंवा पावडर असलेली व्यवस्थित निघून जाते आपण 2 ते 3 पाण्याने धुतल्यानंतर. इथं मी 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे डाळ. तर मी एक कुकर घेतलेला आहे. हे कुकरमध्ये आपल्याला डाळ घालून घ्यायची आहे. मी 2 लाख लोकांसाठीच हे डाळ बनवणार आहे. तुम्हाला जर जास्त बनवायची असेल तर तुम्ही डाळीची क्वांटिटी वाढवू शकता. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला या ग्लासानं 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे, अर्धा चमचा. थोडीशी हळद घालायची आपल्याला यामध्ये. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आपल्याला. मीठ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित याला हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला याला झाकण लावून एकच शिट्टी करून घ्यायची आहे. एका शिट्टीमध्ये आपली डाळ व्यवस्थित शिजते, जास्त शिट्ट्या करायच्या नाहीत. हाय फ्लेमवर आपण एक शिट्टी करून घेतलेली आहे कुकरची. तर कुकर थंड होते तोपर्यंत आपण जिरे आणि लसूण थोडासा असा जाडसर खलबत्त्यामध्ये वाटून घेऊया. जाडसरच काढायचं आहे आपल्याला, जास्त बारीक नाही करायचं.
अशा प्रकारे आपण डाळ शिजवून घेतलेली आहे. जास्त पण शिजवलेली नाही डाळ. आपल्याला अशा प्रकारे डाळ शिजवून घ्यायची आहे. हाय फ्लेमवर आपल्याला फक्त एकच शिट्टी करून घ्यायची आहे, म्हणजे मग व्यवस्थित डाळ शिजल्या जाते. तर आता आपण फोडणी देऊया. इथे एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला छोट्या पळीनं 2 पळ्या तेल घालायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये घालायचे आपल्याला मोहरी. मोहरी आपल्याला व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. मोहरी आपली व्यवस्थित तडतडलेली आहे. यामध्ये घालायचं आपल्याला हिंग, त्यानंतर जिरे आणि लसणाचं वाटण करून घेतलेलं ते घालायचे आपल्याला. आपल्याला 1 मिनिटभर व्यवस्थित वाटण परतून घ्यायचं आहे. लसूण आणि जिरेचं व्यवस्थित वाटण आपलं परतून झालेलं आहे. तर यामध्ये 2 आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत उभा कट मारून, ते घालायचे आहेत आपल्याला. त्यानंतर कांदा घालायचा आपल्याला. कांदासुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला कापून घेतलेला टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित 1 ते 2 मिनिट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे कांद्याबरोबर. टोमॅटोसुद्धा व्यवस्थित 2 मिनिट आपण परतून घेतलेला आहे कांद्याबरोबर. यामध्ये घालायचं आपल्याला 1 चमचा कांदा लसूण मसाला, त्यानंतर 1 चमचा लाल बेडगी मिरची पावडर, थोडीशी फोडणीला आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. आता आपल्याला हे आणखीन 1 ते 1.5 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे सुके मसाले घातल्यानंतर. आपले मसाले व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता यामध्ये घालायचे आपल्याला शिजवून घेतलेली मसूर डाळ. आपल्याला न मॅश करताच हे मसूर डाळ घालायचे आहे यामध्ये. व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आपल्याला आणखीन थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण हे डाळ खूप घट्ट झालेली आहे.
इथं मी अर्धा ग्लास पाणी घालणार आहे. कुकरमध्ये डाळ राहिलेली आहे, त्यामध्येच पाणी घालून घेतलेलं आहे मी. तर व्यवस्थित आपल्याला हलवून याला एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. आपल्या आमटीला उकळी आलेली आहे, अशी मस्त उकळी आलेली आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. आपण डाळ शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे. त्यानंतर थोडीशी आपल्याला वरतून कोथिंबीर घालायची आहे. आता आपल्याला 2 ते 3 मिनिट मीडियम गॅसवर हे मसूर डाळीची आमटी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे मग चवीला खूप छान लागते शिजल्यानंतर. 3 ते 4 मिनिट मी मीडियम गॅसवर हे मसूर डाळीची आमटी शिजवून घेतलेली आहे. चवीला अप्रतिम लागते. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर तयार झालेली आहे आपली महाराष्ट्रीयन पद्धतीची मसूर डाळीची आमटी. तर आता आपण गॅस बंद करून खाली काढून घेऊया. तुम्ही बघू शकता गरमागरम मसूर डाळीची आमटी आपली तयार झालेली आहे. खायला खूपच टेस्टी लागते आणि करायलासुद्धा फार सोपे आहे. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.